जेव्हा मुलगी माहेर सोडून आपल्या सासरीला येते तेव्हा ती पूर्ण सासरच्या लोकांना आपलं मानती, पण तेच सासरचे लोक तिला कधीच समजून घेत नाही. कधी कोणत्या बाताविषयी टोमणे देतील, कधी कोणत्या बाताविषयी टोमणे देतील. अरे, ती पण कोणाची तरी लेक आहे, कोणाची तरी बहीण आहे. जशी तुमची मुलगी तशीच तिला पण तुमची मुलगी समजा. कारण म्हातारपणीला तुमच्या मुली नाही कामात येणार तर तुमच्या सुनाच कामात येतील. म्हणून कोण म्हणतं सून मुलगी बनू शकत नाही, सासूनी पण आईवाणी बनून दाखवा तरच सून पण मुलीवाणी बनल. कारण सासूच जर सासूवाणी राहायला लागली तर सून कशी मुलीवाणी वागल. भरपूर घरात असं चालतं, सून चांगली भेटती तिथं सासू चांगली राहत नाही, सासू चांगली असली तर सून चांगली राहत नाही. तर सासूनी पण समजून घ्यायला पाहिजे आणि सुनीने पण समजून घ्यायला पाहिजे. तेव्हाच म्हणती कोणतेच आईवडील, कोणाचेच आईवडील अनाथ आश्रममध्ये जाणार नाही. म्हणून म्हणते सुनीला पण समजून घ्या आणि सुनीने पण सासूला समजून घ्यावे. कारण म्हातारपणीला आपले सूनच आपल्याला कामात येते, लेक कधीच येत नाही. कारण ती सर्व सोडून तुमच्या इथं येते, म्हणून तिला पण समजून घेत जा. जशी तुमची मुलगी ते तुम्ही लाड करतात तसेच सुनीचे पण लाड करा, का तुमची सून मुलीवाणी वागणार नाही. कडू हे पण सत्य आहे मित्रांनो.